घराबाहेर कचरा टाकण्याच्या वादातून झालेल्या मारहाणीत शेजाऱ्यांनी तरुणाचा जबडा तोडल्याची घटना उल्हासनगरमध्ये घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करत फरार आरोपींचा शोध सुरू केला आहे. उल्हासनगरच्या कॅम्प 2 मधील आझादनगर परिसरात राहणाऱ्या रामबाबू यादव आणि त्यांचा पुतण्या अमरसिंग यांचे काही दिवसांपूर्वी शेजारी राहणारे प्रभू गुप्ता आणि निलेश गुप्ता यांच्याशी कचरा टाकण्यावरून वाद झाले होते. या वादाच्या जुन्या रागातून प्रभू गुप्ता आणि निलेश गुप्ता या दोघांनी रामबाबू आणि त्यांचा पुतण्या अमरसिंग या दोघांना शिवीगाळ करत मारहाण केली. या मारहाणीत अमरसिंग याचा जबडा तुटला असून त्याला मोठी दुखापत झाली आहे. त्याच्यावर सध्या उल्हासनगरच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी उल्हासनगर पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून यानंतर मारहाण करणारे प्रभू गुप्ता आणि निलेश गुप्ता हे फरार झाले आहेत. या दोघांचाही पोलिसांकडून शोध सुरू आहे. Ekmat news, Ulhasnagar.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.